उन्हाळी वाळवण रेसिपीला आपण सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये कालच्या भागामध्ये अगदी चौपट फुलणारे आपण हे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे तयार करायचे ते पाहिलेले होते. तर आजच्या भागामध्ये आज आपण अगदी क्रिस्पी अशी हाताने सहज भुगा होईल आणि कुडूम कुडूम वाजणारी ही साबुदाणा बटाटा चकली तयार करत आहोत. अगदी एक सिक्रेट ट्रिक्स तुम्हाला आज या रेसिपीमध्ये नव्याने शिकायला मिळणार आहे. त्यामुळे अगदी तयार होणारी चकली तुमची छान अशी क्रिस्पी तयार होणार आहे. त्यामुळे recipe कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा, जेणेकरून तुमची चकली देखील पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. त्यामुळे recipe कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार इथून पुढे येणाऱ्या सर्व उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळी वाळवण रेसिपीमधील दुसऱ्या क्रमांकाची आज आपण recipe पाहत आहोत, ती म्हणजे उपवासाची साबुदाणा बटाटा चकली. अगदी वर्षभर स्टोअर करण्यासाठीची आपण ही चकली तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी एक किलो बटाटे उकडून घेतलेले आहे. सर्वात महत्त्वाची ट्रिक्स म्हणजे आपण हा साबुदाणा भिजवताना दोनदा करून भिजवलेला आहे. पहिल्यांदा तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्ही साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी तुम्ही साबुदाणा भिजत घालताना त्याच पद्धतीने बनवायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी साबुदाण्यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा गरम पाणी टाकायचं आणि तो साबुदाणा पुन्हा एक दिवसासाठी भिजत ठेवायचा. अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा साबुदाणा भिजवता त्यावेळेस तुमची तयार होणारी चकली हाताने सहज भुगा होईल इतकी क्रिस्पी तयार होते. ही महत्त्वाची ट्रिक्स आहे. त्यानंतर आपण दोन दिवस झालेले आहे, साबुदाणा छान असा भिजलेला आहे. आता आपण चकली करण्यासाठी एक किलो बटाटा छान असा उकडून घेतलेला आहे. त्यानंतर तो आपण किसणीच्या साहाय्याने व्यवस्थित असा मॅश करून घेतला. साबुदाणा छान असा आपल्याला भिजवून तयार झालेला आहे. साबुदाणाचं आणि बटाट्याचं जर प्रमाण म्हणाल ना तर एक किलो बटाट्यासाठी मी पाव किलो एवढा साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम एवढा साबुदाणा तर एक किलो पूर्ण बटाटा घेतलेला आहे. अगदी तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं प्रमाण हे कमी अधिक केलं तरीही चालणार आहे. साबुदाणा व्यवस्थित असा आपल्याला गरम पाण्यामध्ये छान असा सॉफ्ट करून घेतलेला होता, त्यामुळे तो आपल्याला मिक्सरमध्ये दळून घेण्याची गरज नाही. अगदी भिजवलेला साबुदाणा आपण बटाट्यामध्ये छान असा मॅश करून घेतो. हे पहा, जेवढा जास्त मॅश करता येईल तेवढा जास्त तुम्ही मॅश करून घ्या, जेणेकरून साबुदाणा त्यामध्ये व्यवस्थित असा एकजीव होईल आणि sabudana chakli जी आहे ना ती तळल्यानंतर हलकीशी कुडूम कुडूम तर वाजेल, त्याचबरोबर साबुदाणा त्यामध्ये पाहिजे तेवढा सकट राहणार नाही. यासाठी व्यवस्थित असं आपण हे मॅश करून घेतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा या ठिकाणी मीठ टाकायचं. उन्हाळी वाळवण recipe म्हटली ना तर थोडंसं मिठाचं प्रमाण हे कमीच वापरा, कारण वाळून ज्यावेळी नंतर जेव्हा ती recipe तयार होते ना त्यावेळेस थोडीशी ती चवीला खारट लागू शकते. यासाठी उन्हाळी वाळवणाच्या ज्या recipe असतात ना त्यामध्ये मीठ वापरताना थोडंसं प्रमाण नेहमीपेक्षा कमी धरायचं. त्यानंतर आपण यामध्ये लाल मिर्च पावडर वापरलेली आहे. साधारणतः एक चमचा या ठिकाणी लाल मिर्च पावडर वापरलेली आहे. व्यवस्थितच आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता या ठिकाणी साबुदाणा भिजत घालण्याची जी व्हिडिओ क्लिप होती ना ती देखील मी शूट केलेली होती, परंतु काही कारणास्तव ती माझ्याकडून डिलीट झालेली आहे, त्यामुळे मी तेवढी व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकले नाही. परंतु अगदी सविस्तरपणे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की साबुदाणा कशा पद्धतीने भिजत घालायचा. अगदी एवढं करूनही तुम्हाला जर थोड्याफार काही शंका वाटल्या किंवा काही recipe करत असताना अडचण वाटली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा, नक्कीच तुमच्या शंकांचं मी समाधान करेल. चकली करण्यासाठीचा सोऱ्या घेतलेला आहे, त्यामध्ये चकली करण्याची जी प्लेट असते ती ठेवलेली आहे. आता या सोऱ्याला व्यवस्थित असं आपण शेंगदाणा तेल लावून व्यवस्थित असं ग्रीस करून घेणार आहोत. शेंगदाणा तेल आपण ही उपवासासाठी जी करत आहोत त्यामुळे शेंगदाणा तेल वापरत आहे. याऐवजी साजूक तूप वापरलं तरीही चालणार आहे. छान असं सोऱ्याला ग्रीस करून घ्यायचं. त्यानंतर आपलं चकलीसाठीचं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून झालेलं आहे, ते पीठ आपण यामध्ये भरणार आहोत. आता या ठिकाणी हे पीठ भरत असताना व्यवस्थित असं दाबून आपल्याला यामध्ये भरायचं आहे. हे पहा. त्याचबरोबर ही उन्हाळी वाळवणाची recipe आहे. सुरुवातीला करून मी ती टेबलवर प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे आणि त्यावर करून मी ही सर्व चकली अगोदर करून घेणार आहे, त्यानंतर ती उन्हाला ठेवणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असा हा सोऱ्या आपण यामध्ये सर्व पीठ भरून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याचं वरील जे झाकण आहे ते व्यवस्थित असं लावून घ्यायचं. त्यानंतर चकली करताना काय ट्रिक्स यूज करायच्या हे देखील मी तुम्हाला सांगते. प्लास्टिकचा कागद व्यवस्थित असा अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण चकली करताना सोऱ्या जास्त तळाशीही टेकू नका किंवा खूप जास्त उंचावर देखील घेऊ नका, थोडासा कागदापासून उंच असावा. त्याचबरोबर चकली करताना अशा पद्धतीने एकसारखं पीठ तुम्ही त्यामध्ये भरलेलं असेल तर चकली देखील व्यवस्थित अशी तुटत नाही, एकसारखी व्यवस्थित येते. हे पहा, न तुटता चकली आपली व्यवस्थित अशी तयार होते. त्याचबरोबर तिचं जे शेवटचं टोक आहे ते व्यवस्थित असं तुम्हाला मिळवून घ्यायचं आहे, जेणेकरून चकली वाळून त्यानंतर जेव्हा आपण तळण्यासाठी घेतो ना त्यावेळेस त्याचं जे साईडचं बाहेरील बाजूचं टोक आहे ते सुट्टं होत नाही. यासाठी चकली पूर्ण तयार केल्यानंतर तिचं जे टोक आहे ते व्यवस्थित असं पॅक करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित अशी आपण ही चकली तयार करून घेत आहोत. आता या ठिकाणी बटाटा देखील आपण व्यवस्थित असा मॅश केलेला होता, साबुदाणा देखील जेवढा मॅश करता येईल तेवढा मॅश केलेला होता. त्यामुळे चकली करताना आपल्याला ती पटपट तयार करता येते. आपल्याला ती दाबणं, सोऱ्या जो आहे तो दाबून तयार करणं थोडंसं सोपं जातं, त्यामुळे जेवढा साबुदाणा तुम्हाला मॅश करता येईल ना तेवढा हाताने व्यवस्थित असा मॅश करून घ्या, जेणेकरून तो सोऱ्याची जी प्लेट आहे त्यामध्ये गुंतत नाही आणि व्यवस्थित असा आपले जे चकलीचं जे सारण आहे ते पीठ आहे ते व्यवस्थित असं बाहेर येतं. साधारणतः एवढ्या चकल्या आपल्या तयार करून झालेल्या आहे. जास्त वेळ लागलेला नाही, पटपट तयार झाले आहे. उन्हामध्ये मी वाळवण्यासाठी ठेवलेले आहे. दोन दिवस छान अशा उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर आपली चकली या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता वाळल्यानंतर देखील ती परफेक्ट अशी दिसत आहे, आकार परफेक्ट आहे, त्याचबरोबर अजिबातही तुकडे झाले नाही. छान अशी चकली या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. आता मी तुम्हाला ती छान अशी तळून दाखवते. आता या ठिकाणी उपवासासाठी जे आहे त्यामुळे मी तळण्यासाठी शेंगदाणा तेलाचा वापर केला आहे. तुम्ही शेंगदाणा तेलाचा, साजूक तुपाचा कशाचाही वापर करू शकता. मध्यम आचेवर छान अशा या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तेलामध्ये सोडल्यानंतर ती अजिबातही तिची जी साईडची कड आहे ती बाजूला होत नाही. परफेक्ट रंगावर या चकल्या तळून तयार होत आहे. ही पहा, परफेक्ट अशी आपली ही साबुदाणा चकली, बटाटा चकली आपली तयार झाली आहे. किती क्रिस्पी झाली ती हे व्हिडिओच्या शेवटी मी दाखवणारच आहे. अशा पद्धतीने अगदी सात ते आठ उपवासाची ही साबुदाणा चकली मी तुम्हाला तळून दाखवत आहे. recipe करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर उन्हाळी वाळवणाच्या कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून त्या सर्व रेसिपीज मी लवकरात लवकर यूट्यूबवर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर तुम्ही माझी recipe कोणत्या भागातून पाहतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ही recipe जर तुम्हाला आवडली आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलला भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून तुम्हाला अशाच भरपूर टिप्स आहेत सर्व रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. कारण महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेतो, सोमवारपासून शनिवारपर्यंत म्हणजे आठवड्यातील सहा दिवस तुम्हाला दररोज दुपारी माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतात आणि प्रत्येक recipe अभ्यासपूर्वक छान अशा भरपूर टिप्स आहेत परिपूर्ण मी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. त्याचबरोबर ही recipe तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अगदी परफेक्ट अशी आपली ही साबुदाणा बटाटा चकली या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. अगदी आठ ते दहा या ठिकाणी साबुदाणा बटाटा चकली मी तळून दाखवलेली आहे. परफेक्ट एकसारख्या रंगावर तळलेले आहे. त्याचबरोबर त्या अजिबातही सुट्ट्या झालेल्या नाही. त्याचबरोबर किती क्रिस्पी झालेली आहे तुम्ही पाहू शकता. अगदी हाताने सहज तुटत आहे. इतकी छान अशी आपली ही क्रिस्पी साबुदाणा बटाटा चकली या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये.